नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार होळीनिमित्त तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत का? होळीनिमित्त तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत का? बऱ्याच श्रोत्यांनी आम्हाला कमेंट करून विचारलेलं आहे. त्याचबरोबर बऱ्याच न्यूजमध्ये आणि सोशल मीडियावर देखील तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळाले आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे. आणि होळीनिमित्त 1500 रुपये मिळणार आहेत का? जर मिळणार असतील तर ते कोणत्या व्यक्तींना मिळणार आहे, तसेच यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका दुसऱ्या ऑफिशियल चॅनलची लिंक दिसेल, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर आपल्या इतर सोशल मीडियाला देखील फॉलो करायला विसरू नका, जसे की व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर याला देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याच बऱ्याच श्रोत्यांनी विचारलेलं आहे की सर, आम्हाला होळीनिमित्त 1500 रुपये मिळणार आहे संजय गांधी आणि श्रावणबाळ, तर यामागे काय कारण आहे किंवा हे मिळण्यासाठी काय करावं लागेल, तर याचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या या होळीनिमित्त मिळणाऱ्या पैशाचे उत्तर तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. ठीक आहे, आता त्याआधी आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघूया, ज्या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. बरीच प्रश्न तुम्ही विचारलेली आहे आणि होळी निमित्त पैसे मिळण्याचा देखील प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे, त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. ठीक आहे, तर आता आपण बघूया. पहिला प्रश्न आहे आजचा. हा जो पहिला प्रश्न विचारलेला आहे तो आहे पुष्पा जैन यांचा पहिला प्रश्न आहे. पुष्पा जैन आपल्याला विचारतात, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 5 महिन्याचे पैसे मिळाले नाही. ठीक आहे, कोरेगाव, जिल्हा सातारा, Sanjay Gandhi niraadhaar Yojana DBT Maharashtra बँकेत आहे. बघा, तर त्यांना 5 महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहे. पुष्पाताई यांना 5 महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहे. Sanjay Gandhi niraadhaar Yojana त्यांची चालू आहे आणि त्यांना 5 महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहे. आता तुम्ही काय करावं, तुमची DBT Maharashtra बँकेत आहे असे तुम्ही सांगत आहात, तर बघा, तुमच्या माहितीनुसार तुम्ही माहिती बरोबर प्रोव्हाइड केलेली आहे आणि तुम्हाला 5 महिन्याचे पैसे मिळाले नाही. आता तुम्हाला एक काम करावं लागेल पुष्पाजी, तुम्हाला एक काम करावं लागेल पुष्पाताई, तुम्हाला तुमच्या संबंधित जे अधिकारी आहे तर त्यांच्याशी तर तुम्हाला चौकशी करायची आहे, परंतु त्याआधी तुम्ही एक काम करा, तुम्हाला तुमच्या आसपास किती लोकांना म्हणजे तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये किती लोकांना पैसे मिळाले आहे हे चेक करा. मिळाले नाही हे देखील चेक करा आणि मिळाले आहे हे देखील चेक करा. जर बऱ्याच प्रमाणात संजय गांधी लोकांना जर पैसे मिळाले नसेल, म्हणजे तुमच्या एरियातील बऱ्याच लोकांना संजय गांधीचे पैसे मिळाले नसेल 5 महिन्याचे, तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधा. जे काही अधिकारी आहेत तुमच्या तालुक्यामध्ये त्यांच्याशी संपर्क साधा की आम्हाला एवढ्या लोकांना पैसे मिळालेले नाही आहे. तुम्ही एकटा गेला तर तुम्हाला ते काही मदत करणार नाही, त्यामुळे तुम्ही समूहाने जा आणि त्यांच्याशी संपर्क साधा की आमची DBT link आहे, आमचं सर्व बरोबर आहे, तरी देखील आम्हाला अजूनही पैसे मिळालेले नाही आहे. असं तुम्हाला कोणाला सांगायचं आहे तर ते संबंधित अधिकाऱ्याला. तर तुम्हाला एकट्याला जायचं आहे का? तुम्हाला एकट्याला जायचं नाही, ठीक आहे. आता तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्र बँकेमध्ये DBT आहे, तर DBT प्रणाली महाराष्ट्र बँकेमध्ये योग्य प्रकारे काम करते आमच्या माहितीनुसार. त्यामुळे तुम्ही असे व्यक्ती बघा तुमच्या आसपास की अजून कुणाला संजय गांधीचे पैसे मिळाले नाही आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही एकत्र व्हिजिट करा, संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करा की आम्हाला पैसे का मिळाले नाही आहे. मग तुम्हाला ते सांगतील की जर तुम्हाला निधी मिळाला नसेल तर अजून निधी मंजूर झालेला नाही, किंवा मग बाकीचे काही प्रॉब्लेम्स असतील, DBT प्रणालीची प्रक्रिया चालू असेल तर ते तुम्हाला सूचित करतील की आमचं असं असं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही, परंतु तुम्हाला पैसे येतील असं ते सांगतील. म्हणजे हे माहिती कुठे मिळू शकेल तुम्हाला एक्झॅक्टली तुमच्या तालुक्यामध्ये, ठीक आहे. आणि तालुक्यामध्ये तुम्हाला एकट्याला जायचं आहे का? तर नाही, तुम्ही एकटा गेला तर तुम्हाला मदत करणार नाही, त्यामुळे तुम्ही समूहाने जा आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्या, ठीक आहे. आशा करतो की तुम्हाला सांगितलेली जी माहिती आहे तर ती आवडली असेल. तुमचा जो प्रश्न आहे आत्ताच 3 मिनिटापूर्वी तुमचा प्रश्न आलेला आहे, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. ऑक्टोबरपासून पैसे नाही आले संजय गांधी निराधार योजनेचे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आता बघा, हिंगोलीवरून आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मंगला सूर्यवंशी यांनी. मंगला सूर्यवंशी यांनी प्रश्न विचारलेला आहे हिंगोलीवरून. हिंगोली जिल्ह्याचे बरेच श्रोते आमच्याशी जोडलेले आहे, बऱ्याचदा कमेंट करत असतात आणि 1500 रुपये होळीचे मिळणार आहे का हे देखील हिंगोली जिल्ह्यातील लोकांनी विचारलेलं आहे. तर बघा मंगलाताई, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 5 महिन्याचे पैसे मिळालेले नाही, ठीक आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये बहुतेक लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांना हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसे मिळालेले नाही. आमचे खूप श्रोते आहे, जवळजवळ जवळजवळ 50,000हून अधिक श्रोते हिंगोली जिल्ह्यामधील आमच्याशी जोडलेले आहेत आणि त्यांचे प्रश्न देखील आम्ही सोडवलेले आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांना पैसे मिळालेले नाही आहेत. आता हे का मिळाले नाही तर हिंगोली जिल्ह्यामध्ये काय आहे तर काम चालू आहे DBT प्रणालीचं, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळालेले नाही आहे. तुम्ही 21 मार्चपर्यंत वाट बघा. जर तुम्हाला 21 मार्च या तारखेपर्यंत पैसे मिळाले नाही, मंगलाजी, तुम्हाला जर 21 मार्च या तारखेपर्यंत पैसे मिळाले नाही तर तुम्ही व्हिजिट करा तुमच्या संबंधित तालुक्यामध्ये. तुमचा जो तालुका आहे त्या तालुक्याच्या ऑफिसमध्ये संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही विचारणा करू शकता. परंतु तुम्हाला आम्ही एक तारीख देतोय, 21 मार्चपर्यंत तुम्ही वाट बघा आणि त्यानंतर तुम्ही व्हिजिट करा, ठीक आहे. तर आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच मिळालेले असेल, ठीक आहे. जर या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातून संपर्क साधू शकता. एवढेच नव्हे तर तुम्ही आम्हाला फोनच्या माध्यमातून देखील संपर्क साधू शकता, ठीक आहे. या सर्वांची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ज्या लिंकवरून तुम्ही आम्हाला या इतर सोशल मीडियाला फॉलो करून तुमचे प्रश्न विचारू शकता, ठीक आहे. आशा करतो की सूर्यवंशी ताई तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल, ठीक आहे. इतर श्रोत्यांना जरी प्रश्न असतील तरी ते देखील आम्हाला विचारू शकतात, ठीक आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, एक श्रोता आहेत आपले मनीषा पाटील सॉरी. तर बघा, मनीषा पाटील ह्या आपल्याला विचारतात, सर आम्ही 2023 पासून संजय गांधीचे फॉर्म भरले, सर्व झाले, आमचे सेतू कार्यालय 6 काय आमचे सेतू कार्यालय, अच्छा सेतू कार्यालय सर्व कामे झाली आहेत, अच्छा सेतू कार्यालय आणि इतर सर्व काम झाली आहेत, तरी देखील आम्हाला अजूनही पैसे मिळालेले नाही. तर बघा, तुम्ही 2023ला फॉर्म भरलेला आहे, मनीषा पाटीलजी, तुम्ही 2023ला फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला अद्यापही पैसे मिळाले नाही, ठीक आहे. यांचा असा प्रश्न आहे की तुम्हाला 2023पासून अद्यापही पैसे मिळालेले नाही. या ज्या आहेत या नाशिकवरून लिहितात आपल्याला की सर आम्ही 2023ला फॉर्म भरलेला आहे परंतु आम्हाला अजूनही पैसे मिळालेले नाही, ठीक आहे. तर बघा मनीषाताई, तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जो फॉर्म आहे तर तो मंजूर झालेला नाही हे निश्चित आहे, कारण 2023पासून आज 2025 चालू आहे, तर तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी चुकीचं झालेलं आहे. होऊ शकतं तुमचे काहीतरी डिटेल्स चुकीचे झाले असतील किंवा तुम्ही बरोबर डिटेल्स दिलेले आहे, परंतु सेतूवाल्यांनी काहीतरी स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा तुमचं एज किंवा तुमचं दिव्यांगाचा प्रकार किंवा इतर जे काही आहे ते चुकवलेलं असू शकतं, त्यामुळे किंवा अपलोडिंगमध्ये काहीतरी चूक झाली असेल त्यामुळे ती योजना मंजूर झालेली नाही. तुम्ही जसं सांगत आहात की तुमचं सेतू कार्यालयाचं सर्व काम झालेलं आहे, परंतु आमच्या माहितीप्रमाणे तुमची योजना अजूनही लागू झालेली नाही, तुम्हाला मंजुरी आलेली नाही. तुमचा जो फॉर्म आहे तर तो कुठेतरी पडलेला असेल तालुक्यामध्ये, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तालुक्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस तुमच्याकडे ती पावती असेल, एक रिसीट असेल जी ऑनलाईन पावती असते ज्याच्या दोन्ही साईडला काहीतरी लिहिलेलं असतं, युजर ID आणि तुमचा तो नंबर, कस्टमर नंबर आणि इतर डिटेल्स दिलेले असतात तुम्हाला, ठीक आहे, रिसीट नंबर वगैरे, आणि त्याच्यावरती महाराष्ट्र लोगो म्हणजे आपल्या ज्या चॅनलचा लोगो आहे तर तो लोगो त्याच्यावरती असतो. तर ती जी पावती आहे ती असेल तर तुम्ही ती पावती घेऊन जायचं आहे कुठे, ज्या सेतूमधून फॉर्म भरला त्यांच्याकडे, ठीक आहे, ते स्टेटस चेक करणार. त्यानंतर त्यांनी जर नाही केलं तर तुम्हाला संबंधित तालुक्यामधील अधिकाऱ्यांकडे जायचं आहे आणि त्यांना ते दाखवायचं आहे की आम्ही 2023ला फॉर्म भरलेला आहे परंतु अद्यापही आम्हाला याचा लाभ मिळाला नाही. ठीक आहे, जर तुमची योजना चालू झाली असेल तर होऊ शकेल तुमचं DBT activate नसल्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही आहे. जर तुमची योजना चालू झालेली नाही तर ती का चालू झाली नाही ते संबंधित अधिकारी तुम्हाला निश्चितच मदत करतील. ठीक आहे, परंतु आमच्या मते तुमचा फॉर्म जो आहे तर तो निश्चितच अस्वीकार करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा फॉर्म त्यांनी स्वीकारला नाही, काहीतरी त्यामध्ये चूक झाली आहे हे निश्चित आहे, कारण याला 2 वर्ष उलटून गेलेली आहे, त्यामुळे तुमची योजना चालू झालेली नाही. यामुळे तुम्हाला संबंधित अधिकाऱ्यांकडूनच याविषयीची सविस्तर माहिती मिळू शकणार आहे. अधिक काही तुम्हाला प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता, आम्ही निश्चितच तुमच्या प्रश्नांचं, तुमच्या शंकांचं निराकरण करणार आहोत. श्रोते हो, या व्यतिरिक्त जर अधिक कोणाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका दुसऱ्या चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही त्या चॅनलवरती देखील देणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याला देखील फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत का? ठीक आहे, जर ते मिळणार असतील तर पहिले कुणाला मिळणार आहेत? तर बघा, ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही, ज्या व्यक्तींना 5 तारखेनंतर 1500 रुपये मिळालेले नाही, म्हणजे फक्त 5 तारखेलाच 1500 रुपये मिळाले 5 मार्चला आणि अजूनही बाकीचे पैसे बाकी आहेत, तर त्या व्यक्तींना होळीनिमित्त नाही तर होळी झाल्यानंतर जो वर्किंग डे आहे, होळी झाल्यानंतर जो वर्किंग डे आहे त्या वर्किंग डेला तुम्हाला पैसे म्हणजे शनिवारी आणि सोमवारी तुम्हाला पैसे येणार आहेत 1500 रुपये. ठीक आहे. ज्या व्यक्तींना मार्च महिन्याच्या 5 तारखेला पैसे मिळाले आहेत अशा व्यक्तींना सोमवारी आणि शनिवारी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ठीक आहे. आता हे होळीनिमित्त नाही, अशी काही होळीनिमित्त अशी काहीही घोषणा अधिकृतरित्या सरकारने केलेली नाही, परंतु यूट्यूबवरती किंवा इतर प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला अशा बातम्या पाहायला मिळतील. तर या अफवा आहेत, यांवरती विश्वास ठेवू नका. फक्त होळीनिमित्त असे कुठेही पैसे मिळणार नाही आणि याची अधिकृत घोषणा महाराष्ट्र सरकारने अद्यापही केलेली नाही. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही, अशी काहीही योजना नाही आणि तुम्हाला पैसे जे मिळतील तर ते तुमच्या योजनेचेच मिळतील. ज्या व्यक्तींना एकच ट्रान्झॅक्शन झालं आहे अशाच व्यक्तींना शनिवारी आणि सोमवारी म्हणजे होळी झाल्यानंतर पैसे मिळणार आहे. ठीक आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित समजला असेल. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा शंका असतील तर विचारायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.